स्लॅब पडणार आहे आठ दहा दिवसात. त्यामुळे स्लॅबसाठी जे सेंटरिंग वर्क असतं ते सध्या चालू आहे. ह्या बाजूला गॅलरी धरली तीन फुटाची रस्त्याच्या बाजूने. आता फर्स्ट पहिला स्लॅब पडतोय. त्या बाजूला आपलं जुनं घर आहे तसंच ठेवलं ते. हा इथे दिसतोय हा डायनिंग रूम, बैठकीची रूम. त्या बाजूला किचन एवढं मोठं, या बाजूला एक बेडरूम, परत याच्या विरुद्ध बाजूला दुसरं बेडरूम आणि इथं दोन्ही दोन्ही बेडरूमच्या मध्ये जे मास्टर बेडरूम आहे ते दोन्हींना टॉयलेट अटॅच. तिकडे किचनच्या शेजारी पण टॉयलेट आहे. हे रस्त्याच्या बाजूने गॅलरी काढलेली अशी. हा जिना. आता हे खालचं हे ग्राउंड फ्लोअर आहे. ग्राउंड फ्लोअर पुढं पोर्च पोर्च आणि ह्या बाजूला जिना आहे. वरती जायचं क्लॉकवाईज.
మోడీ గారి నాయకత్వం, నరేంద్ర మోడీ గారి నాయకత్వం.